जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह.
मित्रमैत्रिणींनो, मे महिन्याचा पहिला pradosh 5 मे 2024 या दिवशी येत आहे. रविवारी येणारे प्रदोष व्रत हे रवि प्रदोष व्रत म्हणून ओळखले जाते. चला तर जाणून घेऊया याबद्दल अधिक माहिती. नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, रवि प्रदोष व्रत कधी आहे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मित्रमैत्रिणींनो, वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी रविवारी 5 मे 2024 या दिवशी संध्याकाळी 5:41 सुरू होईल. हे व्रत सोमवार 6 मे 2024 रोजी दुपारी 2:40 असणार आहे. हिंदू कॅलेंडर पाहता यावेळी प्रदोष व्रत 5 मे 2024 रोजी पाळले जाणार आहे. यासोबतच भोलेनाथाचा आशीर्वादही आपल्याला लाभणार आहे, कारण या दिवशी भगवान शिवशंकरांचा अभिषेकही आपल्याला करता येईल. मित्रमैत्रिणींनो, रवि प्रदोष व्रत पूजाविधी काय आहे जाणून घेऊया. भगवान शिव आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद घेण्यासाठी प्रदोष व्रत पाळले जाते. या दिवशी भक्तांनी पहाटे लवकर उठून व्रताची प्रतिज्ञा घ्यावी. वेदीवर शिवपरिवाराची मूर्ती स्थापित करा. यानंतर भगवान शिवाला पंचामृताने भक्तिभावाने अभिषेक करावा. भोलेनाथाला चंदनाचा टिळा लावून पार्वतीला कुमकुम तिलक करावे. मित्रमैत्रिणींनो, इथे सफेद चंदन वापरावे किंवा भस्मही चालेल आणि पार्वती मातेला कुमकुम तिलक लावावे. मित्रमैत्रिणींनो, फळे, खीर, सुकामेवा आणि पांढरी मिठाई आपण यावेळी अर्पण करा. अर्थात देवाला नैवेद्य भोग दाखवू शकता. शिवचालिसा आणि शिवतांडव स्तोत्राचे पठन करा. आरती करून पूजा पूर्ण करा. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत कडक उपवास ठेवा. जमत असल्यास उपवास करावा. शिवपूजेत बेलाच्या पानांचा अवश्य समावेश करावा. पूजेत झालेल्या चुकीबद्दल माफीही मागावी. मित्रमैत्रिणींनो, रवि प्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी उठून स्नान करून सूर्यदेवाला नमस्कार करावा. पूर्वेकडे तोंड करून लाल आसनावर बसावे आणि तांब्याचे भांडे पाण्याने भरून ठेवावे. गाईच्या तुपाने भरून तांब्याचा दिवा लावावा आणि सूर्यस्तोत्राचेही पठन करावे. मित्रमैत्रिणींनो, संध्याकाळी शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करावा. तांदळाची खीर, सफरचंद, फळ किंवा यापैकी कोणतेही पदार्थ अर्पण करावे आणि शिवचालिसाचे पठन करावे. यामुळे भोलेनाथ लवकरच प्रसन्न होतात असे मानले जाते आणि या व्रताचे फळही त्वरित प्राप्त होते. प्रदोष व्रताचे धार्मिक काय आहे महत्व? मित्रमैत्रिणींनो, प्रदोष व्रताला हिंदू धर्मात विशेष महत्व आहे. या पवित्र दिवशी कठोर व्रत पाळणारे भक्त सुख समृद्धी प्राप्त करतात असे म्हटले जाते. तसेच भगवान शिवशंकरांचा आशीर्वादही त्यांना प्राप्त होतो. काही लोक या विशेष दिवशी भगवान शिवशंकराच्या नटराज रूपाची पूजाही करतात.
धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी देवांचा देव महादेवाने तांडव करून अप्सरा राक्षसांचा पराभव केला होता. भगवान शिवशंकरांचे नृत्याविष्ट नटराज नावाने ओळखले जाते. यांच्या उपासनेने अक्षय फळ प्राप्त होते. प्रदोष व्रताचे नियम. घर आणि देवघरात स्वच्छतेची काळजी घ्यावी. स्वच्छ वस्त्र परिधान करूनच भगवान शिव आणि सूर्यदेवाची पूजा करावी. संपूर्ण उपवास प्रक्रियेदरम्यान कोणताही चुकीचा विचार तुमच्या मनात येऊ देऊ नका. आपल्या शिक्षक आणि वडीलधाऱ्यांशी आदराने बोला, वागा. उपवासाच्या सर्व विधींमध्ये स्वतःला भगवान शिवाला समर्पित करावे. रवि प्रदोष व्रत करताना फलहार नक्की घ्यावा. दिवसभर उपवास केल्यानंतर सूर्यास्तापूर्वी स्नान करून पांढरे वस्त्र परिधान करावे. मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे प्रदोष व्रताचे हे नियम आहेत, याचा नक्की अवलंब करावा. याचे खूप छान फलित प्राप्त होतात असे अनुभव आहेत. मित्रमैत्रिणींनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही हे ज्ञान अवगत होईल. आपल्या एका क्लिकने एखाद्याचा फायदा होईल आणि हे पुण्य आपल्याला पदरी पडेल. धन्यवाद.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह.